नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज जो आपण घटक घेणार आहोत ते आहे मराठी व्याकरण. या मराठी व्याकरणमध्ये आजचा आपण जो काही घटक घेणार आहोत त्याचं नाव आहे शब्दाच्या जाती. आता विद्यार्थी मित्रांनो, शब्दाच्या जाती हा घटक खूपच महत्त्वाचा आहे, कारण या घटकावर कोणतीही शालेय स्पर्धा परीक्षा असू द्या, जसे की पाचवी स्कॉलरशिप असेल किंवा आठवी स्कॉलरशिप असेल किंवा इतर कोणत्याही स्पर्धा परीक्षा असू द्या, जशा की पोलीस भरती असेल किंवा एम पी एस सी असेल, तर याच्यामध्ये आपल्याला मराठी व्याकरणवर म्हणजेच शब्दाच्या जाती या घटकावर आपल्याला प्रश्न येतात. विद्यार्थी मित्रांनो, हा घटक का महत्त्वाचा आहे की आपल्याला पहिले शब्दाच्या जाती ओळखणं फार महत्त्वाचं आहे. जर समजा आपल्याला नाम म्हणजे काय किंवा सर्वनाम म्हणजे काय किंवा शब्दयोगी अव्यय म्हणजे काय, उभयान्वयी अव्यय, हे जर आपल्याला जर ओळखीता जर येत नसतील कशामध्ये, वाक्यामध्ये, तर आपल्याला बाकी व्याकरण येणार नाही. त्यामुळं आपण जो काही आजचा जो घटक निवडलेला आहे त्याचं नाव आहे शब्दाच्या जाती. आता मग पहा विद्यार्थी मित्रांनो, शब्दाच्या जाती. आता या शब्दाच्या जाती शब्दाच्या जाती आता या शब्दाच्या जातीचे किती प्रकार पडतात? दोन प्रकार पडतात. मग पहिला प्रकार कोणता आहे? विकारी, आणि दुसरा जो प्रकार आहे तो आहे अविकारी. अविकारी. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला याच्या पहिले परीक्षेला आपल्याला विचारले जा गेलेले प्रश्न आहेत की शब्दाच्या जातीचे प्रकार किती आहेत. तर प्रकार शब्दाच्या जातीचे प्रकार आहेत दोन, कोणते? विकारी आणि अविकारी. आता विकारीलाच आणखीन एक शब्द आहे की विकारीला जे विकारी शब्द आहेत त्यांना म्हणलं जाते सवय, आणि जे अविकारी शब्द आहेत त्याला म्हणलं म्हटले जाते अव्यय. तर मग पहा, विकारी शब्द कोणते आहेत आणि अविकारी शब्द कोणते आहेत. आता पहा, विकारी शब्द जे आहेत ते आहेत नाम, सेकंड नंबर आहे सर्वनाम, तिसरा नंबर आहे थर्ड नंबर क्रियापद, आणि चौथा जे आहे ते आहे विशेषण. हे जे चार आहेत ते काय आहेत? विकारी. मग विकारीमध्ये कोण आहेत? नाम, सर्वनाम, क्रियापद आणि विशेषण. आता अविकारी कोणते आहेत? अविकारी.
शब्दयोगी अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय आणि चौथा आहे क्रियाविशेषण, क्रियाविशेषण. इथं आपलं खालीवरी झालेले आहे. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, शब्दाच्या जाती एकूण आठ आहेत. विकारीमध्ये चार, अविकारीमध्ये चार. विकारी शब्दालाच म्हणतात सवय, अविकारी शब्दाला म्हणतात अव्यय. मग आता विकारी शब्द कोणते आहेत? नाम पहिला आहे नाम, दुसरा सर्वनाम, तिसरा क्रियापद आणि चौथा कोणता आहे विशेषण. आणि अविकारी शब्द कोणते आहेत? आपण पहा क्रियाविशेषण आपण इथे घ्या घ्यायचं होतं, पण आपण त्याला खाली घेतलेलं आहे क्रियाविशेषण, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय. आता पहा या शब्दाच्या एकूण किती जाती झाल्या? शब्दाच्या एकूण जाती किती येतात? एकूण आहेत दोन. कोणत्या? विकारी, अविकारी. आणि विकारी आणि अविकारी अशा एकूण मिळून किती झाले? आठ. आलं लक्षात? जर तुम्ही जर माझा जर चॅनल नवीन जर पाहत असताल, जर माझ्या चॅनलला जर तुम्ही लाईक, सबस्क्राईब आणि सबस्क्राईब जर केलेलं जर नसेल तर विद्यार्थी मित्रांनो अवश्य करा.